नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक तातडीचा संदेश तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा आहे. बघा शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये मिरची लागवड ही केलेली आहे. त्यातलाच मी एक शेतकरी, माझी पण मिरची तुम्ही बघू शकता नोव्हेंबरमध्ये लागवड झालेली. काही शेतकऱ्यांनी डिसेंबर महिन्यामध्ये मिरची लागवड ही केलेली आहे आणि आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये जानेवारीमध्ये मिरची लागवड करण्याच्या तयारीला शेतकरी लागलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून जेव्हा मला कॉल येतात तेव्हा ही बाब माझ्या लक्षात आली. बघा शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी कॉल करून सांगितलं, सर तुमच्या सांगितल्यानुसार, तुमच्या म्हणण्यानुसार मशागतीपासून ते लागवडीपर्यंतचं सर्व नियोजन माझं आता झालेलं आहे. आता इथून पुढे तुम्ही मला मदत करावी यासाठी त्यांचे कॉल मला येत असतात. बघा शेतकरी बांधवांनो, आज आहे 24 डिसेंबर. आता 24 डिसेंबरपासून मागचे 2-3 दिवस आणि पुढचे 2-3 दिवस पूर्ण महाराष्ट्रभर आभ्र वातावरण झालेलं आहे. काही भागामध्ये खूप थंड तर काही भागामध्ये उष्ण वातावरण तयार झालेलं आहे. सरद गरद दमट वातावरण सध्या तयार झालेलं आहे. आता बघा, संध्याकाळची वेळ आहे तरी माझ्या माथ्यावर तुम्हाला घाम दिसत असेल आणि हिवाळा सुरू आहे तरीसुद्धा घामाचे माझ्या माथ्यावर तुम्हाला दिसत असेल. म्हणजे सध्या खूप दमट वातावरण आहे, खूप उष्ण वातावरण सध्या झालेलं आहे. अशातच ज्यांनी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये मिरची लागवड केलेली होती, एक महिना सव्वा महिना त्यांच्या मिरचीला झाला आहे, अशा शेतकऱ्यांचे जेव्हा मला कॉल आले त्यांनी सांगितलं, सर मी मिरची लागवड केली आहे पण सुरुवातीलाच त्याच्यावरती चुरडामुरडा व्हायरस हा मला जाणवतो आहे. माझ्या 2-4 फवारण्या ज्या काय व्हायच्या त्या झालेल्या आहेत तरीसुद्धा मला ते पानं उकलताना दिसत नाही आहेत. तुमचे व्हिडिओ मी बघतो, खूप चांगलं वाटतं आणि मला आता आशा आहे की तुम्ही मला मदत करावी. अशा वेळेस तुम्ही जर माझ्या प्लॉटला व्हिजिट दिली, काय प्रॉब्लेम काय नाही समजून सांगितलं तर मला खूप मदत होईल. अशा वेळेस मी मागच्या 2-3 दिवसामध्ये काही शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जेव्हा गेलो, काही गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या. तेव्हा माझ्या लक्षात आलं की शेतकऱ्यांनी खूप मोठी चूक करून ठेवलेली आहे. आता ती चूक त्या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे लाखोंचं नुकसान ते करू शकते आणि जर तुम्ही ती चूक केली असेल तुमचंसुद्धा लाखोंचं नुकसान होऊ शकतं. आणि जर तुम्ही मिरची लागवड करणार असाल तर हा व्हिडिओ आवर्जून बघा, तुमचं लाखोंचं नुकसानही वाचू शकतं. बघा शेतकरी बांधवांनो, आज अशा एका चुकासंदर्भात मी हा व्हिडिओ बनवतो आहे, जी तुम्ही केलेली असेल तर तुम्ही त्याच्यामधून लवकरात लवकर काहीतरी वेगळा मार्ग निवडू शकता आणि जे शेतकरी मिरची लागवड करणार आहे ते आतापासून सतर्क होऊ शकता. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. खूप इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. माझी माहिती जी मी तुम्हाला देतो ही जर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा. कोणत्या पैशाची गरज नाही आहे, फक्त एक लाईक केल्याने माझा उत्साह वाढेल आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. आणि जर अशाच पद्धतीचे अपडेट्स तुम्हाला बघितला पाहिजे असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेलं बेल आयकॉन लगेच दाबून घ्या, जेणेकरून जेव्हाही नवीन व्हिडिओ मी अपडेट करेल, तुमच्यासाठी अपलोड करेल, त्यावेळेस त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्हाला ती उपाययोजना इन्स्टंट आपल्या मिरची प्लॉटवर करता येईल. बघा शेतकरी बांधवांनो, येऊ या टॉपिकवरती. मी मागच्या 2-3 दिवसामध्ये जेव्हा काही शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती गेलो तेव्हा माझं असं निदर्शनास आलं की काही शेतकऱ्यांनी 5 एकर कपाशी लागवड केली होती आणि 4 एकर त्यांनी पाणी आहे यावेळेस, तर त्यांनी 4 एकर ही फरदाडीवरती ठेवलेली आहे आणि 1 एकर क्षेत्र उपटून काढलं आणि त्याच ठिकाणी मिरची लागवड करण्याचं नियोजन त्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आता झालं काय मित्रांनो, बघा सर्वात जास्त आता त्यांचा म्हणजे 15 दिवसाचा, 20 दिवसाचा, 30 दिवसाचा त्यांचा प्लॉट झालेला आहे आणि सुरुवातीलाच त्यांना चुरडा मुरडा व्हायरस हा दिसायला लागलेला आहे. बघा मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत आलेलो आहे, चुरडा मुरडा व्हायरस हा सुरुवातीला येतच नाही आहे, फक्त रस शोषण करणाऱ्या किडींमुळे तो येत असतो, हे मी तुम्हाला नेहमी वारंवार सांगत आलेलो आहे. बघा मित्रांनो, याची 4 एकर कपाशी अजून शेष आहे आणि त्याच्या शेजारी त्यांना मिरची लागवड केलेली आहे. आता बघा, आपण तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी वातावरण जसं बदलत आहे त्यानुसार आपण आता फवारणी मिरची पिकावर हे करत आहे. तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या मनासारखे जर रिझल्ट भेटत नसेल तर त्याचं एकमेव कारण आहे तुमच्या शेजारी असलेली कपाशी. कारण कपाशीवर आता आपण पहिल्यासारख्या आठव्या दिवशी, 10व्या दिवशी, 15व्या दिवशी फवारण्या काही शेतकरी करतात, काही शेतकरी करतसुद्धा नसतील. ज्यांचे फरदाडी चांगली जमली ते फवारणी करत असतील आणि काही शेतकरी करतसुद्धा नसतील. पण सध्या त्या कपाशीवरती पांढऱ्या माशीचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि तीच पांढरी माशी तुमच्या मिरची पिकावर येऊन तुमचा प्लॉट हे खराब करत आहे. आता पांढरी माशी कंट्रोल जर झाली नाही तर तुम्हाला तो व्हायरस, जो चुरडामुरडा किंवा पानं आकसलेले दिसतात, तो त्याचाच परिणाम आहे, फक्त पांढरी माशीचा. काही प्रमाणामध्ये आता आजूबाजूला जर पिकं नसतील हिरवी तर मावा, तुडतुडा, रसशोषण करणारी किडी, कोळी, तर याचा प्रादुर्भाव सध्या प्लॉटवर आहे, म्हणून तुमचं नुकसान हे होत आहे. तुम्ही 4-5 फवारण्या जरी करत असाल तरी तुम्हाला रिझल्ट न मिळण्याचं कारण आहे कपाशी. कारण जेव्हा तुम्ही फवारणी करता 2-4 दिवस थांबता, जोपर्यंत त्या औषधांचा पॉवर आहे तोपर्यंत तर रिझल्ट मिळतो, पण परत त्याच कपाशीवरची माशी तुमच्या मिरची पिकावर येते आणि तीच रस शोषण करायला परत सुरुवात करत आहे. म्हणजे मिरची शेजारी कपाशी हे पीक अजिबात नको आहे, ही एक बाग माझ्या निदर्शनास आली. काही शेतकऱ्यांनी एक चूक अशी केली आहे की सर मिरची लागवड तर केली आहे पण 1-2 बेड उरले होते, 1-2 बेड उरले होते, शेवटी रोप कमी पडलं होतं, तर खाण्यापुरतं का होत नाही, मी 1-2 तास वांगी लावत म्हणजे त्या ठिकाणी लावलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ही दुसरी सर्वात मोठी चूक आहे. तुमच्या मिरची शेजारी वांगी पीकसुद्धा नको आहे, कारण वांगी पिकावरती सर्वात जास्त पांढरी माशीचा अटॅक होत असतो. म्हणजे केमिकलमध्ये जर म्हणाल तर जे भारीतलं भारी औषध आहे तुमच्याकडे, डेलिगेट, कोराजन, त्याच्यानंतर एक्सपोनससारखे, ते मारूनसुद्धा वांग्यावरची जी पांढरी माशी आहे, जे भनकं म्हणतो आपण, ते कंट्रोल होत नाही आणि तेच भनकं तुमच्या मिरची प्लॉटला खराब करत असतं. तुम्ही मिरची पिकावर तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी जरी स्प्रे घेत असाल तरी तुम्हाला तुमच्या मनासारखे रिझल्ट हे भेटणार नाही. आणि 1 तास जरी तुम्ही खाण्यासाठी लावत असाल तर ते 1 तास तुमच्या पूर्ण मिरची पिकाला खराब करून टाकू शकतं. म्हणून तुमच्या मिरची पिकाच्या शेजारी म्हणजे वांगीचा प्लॉटसुद्धा नको आहे.
काही शेतकऱ्यांनी भेंडी प्लस मिरची केलेली आहे, तर तुमच्या प्लॉटच्या शेजारी भेंडी पीकसुद्धा नको आहे, कारण भेंडी पिकावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पांढरी माशी अटॅक करत असते, रसशोषण करत असते. त्याच्यासाठी भेंडी प्लॉटसुद्धा तुमच्या मिरचीच्या शेजारी नको आहे. काही शेतकऱ्यांनी टोमॅटो प्लॉट लागवड केलेली आहे. टोमॅटोही थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्हाला पांढरी माशी पाहायला मिळेल, रस शोषण करणारी किडी पाहायला मिळेल, तीसुद्धा तुमच्या मिरचीच्या प्लॉट शेजारी नको आहे. बघा शेतकरी बांधवांनो, असे पिकं ज्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये पांढरी माशी असते, असे पिकं तुमच्या मिरची पिकाशेजारी नकोच आहे. तुम्ही रोज जरी फवारणी करत असाल ना किंवा तिसऱ्या चौथ्या दिवशी जरी फवारणी करत असाल ना, तरी तुम्हाला तुमच्या मनासारखे रिझल्ट हे भेटणार नाही. कारण आपण आता सध्या मिरचीची काळजी घ्यायला लागलेलो आहे. 1-2 तासावरती आपण फवारत बसत नाही किंवा कपाशी त्याच्यावरती आपण सध्या फवारत बसत नाही. बरं, त्याच्यावर फवारल्याने आपल्या पिकावर जरी फवारत राहिलो तरी ते रसशोषण करणारी किडी आपल्या प्लॉटवरही येणार आहे. कारण आता सध्या मिरचीचे प्लॉट हेच कवळे आहेत आणि कवळे असताना त्याच्यावरच रसशोषण करणारी किडी खूप मोठ्या प्रमाणामध्ये येते. म्हणून असा कोणतंच पीक तुमच्या मिरची प्लॉटच्या शेजारी नको ज्याच्यावर पांढरी माशी ही येते. आणि जर तुम्हाला पांढरी माशी कवर झाली तर तुम्हाला बऱ्याचशा औषधांचे रिझल्टही मिळत असतील. बघा, तुम्ही कोणत्याही फवारणीमध्ये जर तुम्ही पांढऱ्या माशीसाठी औषध घेणार असेल तर तुम्हाला रिझल्ट मिळतात. कारण पांढरी माशी हीच तुमच्या प्लॉटवर कोकडा किंवा चुरडा मुरडा व्हायरस जो म्हणतो आपण, तो आणण्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण रोल निभावत असते. म्हणून असे कोणतेच पिकं तुमच्या प्लॉट शेजारी नको आहे. ही बाब बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही आहे की माझ्या शेजारी काय आहे आणि काय नाही आहे. काही शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे, सर माझ्या शेजारच्याने कपाशी लागवड केली आहे, माझ्या शेजारच्याने मिरची लागवड म्हणजे सॉरी वांगी लागवड केली आहे, माझ्या शेजारच्याने भेंडी लागवड केली आहे, माझ्या शेजारच्याने XYZ पीक लागवड केलं आहे, पण आता त्याने लागवड केलं, मी तर त्याला उपट असं म्हणू शकत नाही, तू लावू नको असं मी त्याला म्हणू शकत नाही. आता त्याच्या शेजारी माझा प्लॉट आला आहे, अशा वेळेस मी काय करू, माझ्याकडे दुसरं क्षेत्र शिल्लक नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही माघार घ्या, कारण एका एकराला नाही काही तर 70, 80, 1 70, 80, 90, 1 लाख रुपयापर्यंत खर्च एका एकरासाठी मिरची पिकासाठी होत असतो, पहिल्यापासून शेवटपर्यंत. याला शेंडीसुद्धा फुटू शकते. आणि अशात जर तुम्ही माघार घेतली तर तुमचं लाखाचं नुकसान हे वाचू शकतं. आणि तुम्ही जर माघार घेणार नसाल आणि टस्सनला टस्सन देण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही तिच्यावरती तुमच्या फवारण्या वाढेल, अतिरिक्त खर्च तुमचा वाढेल. जेवढं तुम्ही खर्च केला तेवढंच तुमचं उत्पन्न जर झालं तर तुम्हाला काहीच फायदा होणार नाही आहे. 1 लाख रुपये खर्च काढायचं, लाख 2 लाखाचं उत्पन्न काढायचं, तर तुम्हाला ते मिरची लागवड करणं परवडत नाही. अशा वेळेस मिरची लागवड न केलेली परवडते. त्याला तुम्ही म्हणू शकत नाही, पण तुम्ही तर बदलू शकता. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तो माघार घेत नसेल तर तुम्ही तरी माघार घ्या, तुम्ही मिरची लागवड ही करू नका.
तुम्ही दुसरं कोणतंही पीक लावा, पण मिरची पीक हे खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. याच्या मुळ्या जरी आखडल्या तरी प्रॉब्लेम येतो, याच्या मुळ्या वाढल्या नाही तरी प्रॉब्लेम येतो, मुळ्या काळ्या पडल्या तरी प्रॉब्लेम येतो, रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रॉब्लेम वाढला तरी प्रॉब्लेम येतो. हे खूप सेन्सिटिव्ह पीक आहे, म्हणून याच्या व्यतिरिक्त कोणतंही पीक तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. तर ही गोष्ट एक आवर्जून काळजी करायची आहे तुम्हाला. शेजारच्याने जर लागवड केलेली असेल, त्याला बांधाला बांध जर तुमचा असेल तर तुम्ही मिरची लागवड ही करू नका. काही शेतकरी, सर आता मला नाविलाज आहे, मी तर लागवड केली, मी काय करू? बघा, प्रयत्न करणं तुमच्या हातामध्ये आहे, प्रयत्न करणं माझ्या हातामध्ये आहे. आम्ही तुम्हाला पावलोपावली मदत करणार आहे. तुम्ही केव्हाही मला कॉल केला, मी तुम्हाला मदत करणार आहे. पण प्रॉब्लेम एक येतो आहे की तुम्ही तिसऱ्या चौथ्या दिवशी जरी स्प्रे काढत असला तर शेजारचा काढणार नाही, त्याच्यामुळे तुमचं नुकसान हे होऊ शकतं. पण एक काळजी अशी घ्या की तुम्ही एक ग्रीन नेट शेड जी असते ना, ती त्या बांधावरती तरी व्यवस्थित बांधून घ्या. 7-8 फुटावरती पूर्णपणे पॅक करून घ्या. तिकडचा प्रॉब्लेम इकडे येता कामा नाही. हा एक पर्याय तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ज्यांनी लागवड केलेलीच नाही त्यांनी करूच नका, पण ज्यांनी केलेली आहे त्याला पर्याय नाही, त्यांनी नेट सेट तरी वापरा, त्याला जो पर्याय करता येईल तो करा, पण तिकडचा प्रॉब्लेम इकडं येता कामा नाही, एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धी तुम्हाला पावलोपावली मदत करते. आता तुम्ही मला जेव्हा प्रॉब्लेम येतात तेव्हा फक्त मला मिरचीचे फोटो टाकता. मी मिरच्यांचे कंडिशन बघून तुम्हाला माझ्या अनुभवाने काही औषधी देतो, जे मी वापरतो ते तुम्हाला नेहमी सांगत आलेलं, तुम्ही त्या औषधी वापरता. मग मला रिझल्ट त्या औषधांचा मिळतो आहे, तुम्हाला का रिझल्ट मिळत नाही आहे? तर त्याचं कारण हे सुद्धा असू शकतं की तुमच्या शेजारी असे पण काही पिकं असतील जे तुमच्या प्लॉटला खराब करत आहे. काहींचं पाणी खराब असतं, काय आता वातावरण अशा पद्धतीने झालेलं आहे, तर त्याला आपण निसर्गाला चॅलेंज करू शकत नाही. पण ज्या गोष्टी तुमच्या हातात आहेत त्या गोष्टी तुम्ही नक्कीच करा. बघा, माझ्या आजूबाजूला मक्का आहे, पण मक्कावरती काही मला टेन्शन नाही आहे. इकडच्या वरती हरभरा आहे, इकडनं पण हरभरा आहे माझा, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळे माझा प्लॉट आता सध्या मी तुम्हाला मागची फवारणी जी झाली होती तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ टाकला होता, त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता, त्याचा रिझल्ट तुम्ही आज बघू शकता. पहा माझा प्लॉट आज कसा दिसतोय. बघा शेतकरी बांधवांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तुमचा एक लाईक माझा उत्साह वाढवेल आणि अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट इन्स्टंट व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, तर तो उत्साह कायम राहील, त्यासाठी तुम्ही लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढे इमिजिएट काही प्रॉब्लेम मला दिसला की लगेच व्हिडिओ अपलोड करेल आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करेल. तर त्यासाठी सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या. या व्हिडिओने जर तुमचं नुकसान वाचत असेल तर हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा जे मिरची लागवड करणार आहे, म्हणजे त्यांचं तरी लाखोंचं नुकसान हे वाचेल. तुम्ही लागवड करून बसलेला असाल, तुमच्यासाठी मी बसलेलं, मी काय करायचं ते तुम्हाला सांगेल. माझा पर्सनल नंबर मी या ठिकाणी देतो आहे, काही प्रॉब्लेम जर तुम्हाला अशा पद्धतीचे असतील, तुमचे प्लॉट खराब होत असतील, एका महिन्याच्या आतले प्लॉट आहे पण खराब होताना दिसत आहे, चुरडामुरडा येताना दिसत आहे, वाढ होत नाही आहे, फुटवे प्रॉपर पद्धतीने फुटत नाही आहे, त्यासाठी मी जे ट्रीटमेंट करतो आहे तीच तुम्हाला प्रॉपर पद्धतीने सांगतो आहे. त्याच औषधी तुम्ही पण वापरा. बघा आता मी आतापर्यंत हा जो माझा प्लॉट आहे या प्लॉटसाठी काय काय वापरलं हे सुद्धा एकदा तुम्हाला दाखवतो. 13 नोव्हेंबर रोजी हा प्लॉट लागवड झालेला आहे. आज आहे 24 डिसेंबर. आज या प्लॉटला 40 ते 41 दिवस पूर्ण झालेले आहेत. या ठिकाणी हा प्लॉट कशा पद्धतीने मी डेव्हलप केला आहे हे तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी झाडाला आपण फुटवे पाहू शकतो, झाडाची हाईट बघू शकतो, क्वालिटी बघू शकतो. या सगळ्या काही गोष्टी आपण या प्लॉटला आता सध्या बघू शकतो. बघा हा प्लॉट या ठिकाणी नवतेज, AK-47 आणि तलवार असे 3 व्हरायटी मी घेतलेले आहेत. पुढचे जे 3 तास आहेत ज्याला मी मल्चिंग पेपर केलेले नाही आहे, विदाऊट बेड ते 3 तास लावले ते आहे बलिरामचे. तर अशा 3 व्हरायटी मी लागवड केलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने ग्रोथ तुम्हाला पाहायला मिळेल. आता मी काय ट्रीटमेंट केली या प्लॉटसाठी ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. बघा वाढ कशी आहे, फुटवे कसे आहे हे मला आवर्जून सांगा. हा माझा 40 दिवसाचा प्लॉट, 40 ते 41 दिवस पूर्ण झालेले आहेत. हे बघा या ठिकाणी विदाऊट बेड मी एक व्हरायटी लावली आहे बळीराम, याला नंतर माती ओढली भर दिली आहे. आता मला तुम्हाला एक प्रयोग दाखवणं आहे की विदाऊट मल्चिंग आणि बेड न काढता कशा पद्धतीने आपलं नुकसान होऊ शकतं याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी पुढे देणार आहे, म्हणून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या ब्रांचिंग तर आहेच पण फुलंसुद्धा या मिरची पिकाला लागायला सुरुवात झालेली आहे या व्हरायटीला. तर आपण या ठिकाणी या गोष्टी बघू शकतो. आता या प्लॉटला मी काय दिलं आहे आतापर्यंत, कशा पद्धतीने ट्रीटमेंट घेतली आहे हे मी तुम्हाला दाखवतो. बघा सर्वात पहिले मी या प्लॉटला जमिनीमध्ये केटा पावडर जे जैविक बुरशीनाशक आहे, त्याच्यानंतर रूट बूस्टर, आता ही नवीन नावाने आहे मल्टी चॅलेंजर हे सोडलेलं आहे. त्याच्यानंतर क्वालिटी एच ही तिसरी आळवणी आपण बघू शकतो. त्याच्यानंतर सॉईल अमृत बघू शकतो, गोल्ड मल्टीरूट आपण या ठिकाणी बघू शकतो. गोल्ड मल्टीरूट जमिनीमधून पण फवारला आणि वरून पण, म्हणजे जमिनीमधून दिला आणि वरून पण सुद्धा फवारलं आहे. एक वेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता, म्हणजे बिनबुलाय बाराती अशा पावसाची हजेरी लागलेली होती. तर अशा वेळेस एक वेळेस सल्फर हे सुद्धा दिलेलं आहे. आता मार्केटमध्ये बरेचसे खतं अवेलेबल नव्हते, जसं 10-26-26 आहे, 1846 आहे, असे खतं सध्या मार्केटमध्ये भेटत नव्हते. तर मी बघा लिक्विडमधून 1846 सोडलेलं आहे.
1261 1846 अशा पद्धतीचे खताचं नियोजन मी केलेलं आहे. आणि मला एक चांगलं वाटलं, आपण जे काही 19 19 19 19 आणतो, 20 20 आणतो, 21 21 आणतो, तर या ठिकाणी असे काही खतं आता मार्केटमध्ये अवेलेबल व्हायला लागलेले आहे. वॉटर सोल्युबल 1846, रासायनिक खतं नाही आहे, जैविक खतं आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो, जैविक खतं आहेत ज्यांना रासायनिक द्यायची गरजसुद्धा नाही आहे. बघा, या ठिकाणी सिम्बॉल पण दिलेला आहे, इको फ्रेंडली आहेत, निसर्गाला हानी पोहोचवणारे नाही आहेत, अशी ही खतं आहेत. याचीसुद्धा आळवणी या खतांचं नियोजन मी या मिरची पिकासाठी केलेलं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, इथून पुढे जर तुम्ही खतांचं नियोजन करत असाल तर अशाच पद्धतीचे वॉटर सोल्युबल खतं जे आहेत याचा वापर करा. हे आता लिक्विड स्वरूपामध्ये आपल्याला 10 26 26, 1846 हे जे काही खतं आहेत हे आता, म्हणून मी तुम्हाला सांगत असतो की भेसळ डोस अजिबात टाकू नका. टेक्नॉलॉजी बदलली, औषधी बदललेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला 1846 सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळेल. अशा पद्धतीचं खताचं नियोजन, आळवण्याचं नियोजन मी या ठिकाणी केलेलं आहे, म्हणजे केलं आहे आतापर्यंत. हे तुम्हाला सगळं पाहायला मिळेल या ठिकाणी. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मी हे वापरायलासुद्धा दिलेलं होतं, माझे सुचवलं होतं. ज्या शेतकऱ्यांनी वापरलं आहे मला त्यांनी आवर्जून त्यांचे रिझल्ट सांगा, कशा पद्धतीने तुम्हाला याचे रिझल्ट मिळाले, कशा पद्धतीने तुमचे प्लॉट डेव्हलप झाले ते पण मला सांगा. कसा वाटला हा व्हिडिओ, कशी वाटली इन्फॉर्मेशन मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांचंसुद्धा नुकसान हे वाचेल. ते सुद्धा त्यांचं नुकसान जर वाचवण्यासाठी तुम्ही मदत केली तर एक शेतकरी एका शेतकऱ्याची मदत करू शकतो. म्हणून अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पाठवा. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.